भारतीय रेल्वे लवकरच प्रवाशांना नवा अनुभव देण्यासाठी सज्ज झाली आहे. देशभर चर्चेत असलेली वंदे भारत स्लीपर ट्रेन येत्या ऑक्टोबर महिन्यात सुरू होणार असल्याचे रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी जाहीर केले आहे. आतापर्यंत वंदे भारत एक्सप्रेसने प्रवाशांना जलद आणि आरामदायी बसण्याची सोय दिली होती. मात्र आता रात्रीच्या प्रवासासाठी स्लीपर कोच असलेली ही गाडी उपलब्ध होणार आहे. त्यामुळे लांब पल्ल्याच्या प्रवासातही प्रवाशांना अधिक सोय, वेग आणि सुरक्षितता मिळणार आहे. सध्या या स्लीपर वंदे भारतचा पहिला रेक शाकूर बस्ती डिपोमध्ये यशस्वीरित्या ट्रायल पार करून तयार झाला आहे. दुसरा rake integral coach factory, Chennai येथे बांधकामाच्या अंतिम टप्प्यात असून तो पंधरा ऑक्टोबरपूर्वी तयार होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. दोन रेक्स तयार झाल्यानंतरच ही सेवा औपचारिकरित्या सुरू करण्यात येणार आहे, जेणेकरून नियमित गाड्या सुरळीत चालवणे शक्य होईल. नव्या स्लीपर वंदे भारतमध्ये आधुनिक सोयीसुविधा उपलब्ध असतील. स्वच्छ आणि आरामदायी शयन व्यवस्था, यूएसबी चार्जिंग पोर्ट, अत्याधुनिक सुरक्षा प्रणाली, स्वच्छ टॉयलेट्स तसेच प्रवाशांच्या सोयीसाठी माहिती देणारी ऑटोमॅटिक प्रणाली यांचा समावेश असेल. ही गाडी पारंपरिक रात्रीच्या एक्सप्रेस ट्रेनच्या तुलनेत प्रवासाचा वेळ लक्षणीयरित्या कमी करणार आहे. प्राथमिक टप्प्यात दिल्ली ते पटना हा मार्ग संभाव्य मानला जात आहे, कारण या मार्गावर प्रवासी संख्या मोठी आहे. रेल्वे प्रशासनाकडून सर्व तयारी जोमात सुरू आहे, मात्र वेळापत्रक, थांबे आणि अंतिम मार्ग याबाबत अधिकृत घोषणा अद्याप झालेली नाही. या नव्या ट्रेनच्या सुरुवातीमुळे लांब पल्ल्याच्या प्रवाशांना प्रवास अधिक आरामदायी आणि जलद होणार आहे. रेल्वेच्या आधुनिकीकरणाच्या दिशेने हा एक ऐतिहासिक टप्पा मानला जात असून प्रवासी उत्सुकतेने ऑक्टोबरकडे पाहत आहेत.